तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
आजच्या परिस्थितीत मानवी हक्काबाबत जागरूकता वाढवण्याची गरज, इतिहास अभ्यासक महेश मदने यांचे प्रतिपादन. मोराळे येथे आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन साजरा. आजचा काळ पाहता समाजातील विविध प्रकारची विषमता वाढत चालली असून मानवी हक्कावर दिवसेंदिवस गदा येण्याचा मोठा काळ निर्माण होत असल्याने मानवी हक्काबाबत जागरूकता वाढण्याची अत्यंत जरुरी आहे, असं मत इतिहास अभ्यासक महेश मदने यांनी आज मोराळे येथे केलं. जिल्हा परिषद शाळा मोराळे येथे आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिनानिमित्त विद्यार्थ्यांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे हे होते. यावेळी बोलताना महेश मदने म्हणाले की दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला युनोने जाहीर केलेली मानवी हक्काची सनद ही जगभर शांतता निर्माण करणे आणि मानवी हक्काबाबत सातत्याने जागरूक राहणे यासाठीच असल्याने जगात शांतता आणि सुव्यवस्था राखायची असेल तर प्रत्येक माणूस सजग झाला पाहिजे. मानवी हक्क मार्गदर्शनाबरोबरच इतिहास अभ्यासक महेश मदने यांनी विद्यार्थ्यांना सांगली जिल्ह्यातील गडकिल्ले, विहिरी, बारव, विरघळ याबाबत विद्यार्थ्यांना सचित्र माहिती दिली. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक अश्विनी घोरपडे यांनी केलं तर आभार विजय जाधव यांनी मानले. कार्यक्रमास अश्विनी पोद्दार, सुशांत पवार यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.